त्यानंतर मग हा जो मार्ग आहे saidhara interchange, हा saidhara interchange Kukse interchange हे एकत्र जोडले जातील. मागे आलो तेव्हा हा जो इथे मातीचा ढिगारा तिथपर्यंत आलेलो, तिथून पुढे हे सगळे वेअरहाऊस होते जे आता तोडत घेतले, तुम्ही पाहू शकता. आता समोर जो आहे तो याच्या मागच्या बाजूला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, बाजूला Kukse interchange आहे. फक्त एक दोन वेअरहाऊस अजून तोडणं बाकी आहेत. तेव्हा सध्या मी जिथे उभा आहे ते साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक्स. जसे की सर्वांना माहिती आहे Saidhara warehouse saidhara interchange हे सर्वांना माहिती झालेलं असेल. साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक्सच्या अंतर्गत जे वेअरहाऊस होते ते तोडण्याचे कामे बाकी होते, जेणेकरून समृद्धी महामार्ग पूर्ण व्हावा. कारण saidhara interchange हा Kukse interchangeला जोडला जातो आणि तिथं जोडण्यासाठी मध्ये जे गोडाऊन अडथळे येत होते ते तोडण्याचे कामे सुरू होते. हे पाहू शकता साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक्समध्ये. हे बघा, ते तुम्ही पाहू शकता कामे सुरू आहे साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक्स. इकडे सगळे माती वगैरे आहे, जो मागचा एरिया आहे. आपण मागे आलो तेव्हा हा जो इथे मातीचा ढिगारा तिथपर्यंत आलेलो, तिथून पुढे हे सगळे वेअरहाऊस होते जे आता तोडत घेतले, तुम्ही पाहू शकता. हे सगळे वेअरहाऊस तोडत घेतलेले आणि कामे सुरू आहे. आणि या कामांमध्ये आता समोर जो आहे तो याच्या मागच्या बाजूला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, बाजूला Kukse interchange आहे. फक्त एक दोन वेअरहाऊस अजून तोडणं बाकी आहेत. त्यानंतर मग हा जो मार्ग आहे saidhara interchange, हा saidhara interchange Kukse interchange हे एकत्र जोडले जातील आणि तिथून मग आपला प्रवास आहे समृद्धी महामार्गाच्या दिशेने तो सुरळीत चालेल. तुम्हाला मी आता अजून दाखवतो पुढचा भाग. पाहू शकता हे जे वेअरहाऊस होते हे मध्ये saidhara interchange साठी मध्ये अडकाट येत होते आणि जसे की समृद्धी महामार्ग सुरू होऊन चार महिने झाले, पाच जूनला ओपन झालेला. त्यानंतर saidhara interchange जे वरण मुंबईहून येणार आहे समृद्धी महामार्ग जाण्यासाठी, त्याची saidhara interchange बनणं खूप जरुरी होते आणि त्यासाठी साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक मधले वेअरहाऊस तोडणं देखील तितक्याच जरुरी होते. आणि आताच्या घडीला या पंधरा दिवसात, आठ ते पंधरा दिवसात वेअरहाऊस सर्व तोडले गेलेले आहेत आणि वेअरहाऊस तोडून जो मार्ग आहे तो मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे, जेणेकरून समृद्धी महामार्गावरचा प्रवास सुखकर व्हावा. आणि पाहू शकता इथे जे ब्रिज वगैरे बनवायला लागतात, जे काही पेवर ब्लॉक वगैरे असतात मोठ्या साईजचे, ते बघू शकता इथे लावलेले आहेत.
आणि इथून जी आहे ती समोरच्या महामार्गाला मुंबईवरून आल्यावर समृद्धी महामार्गा महामार्गावर जाते ती इथनं उतरण राहणार आहे. इथे कामे सुरू आहेत, तुम्ही पाहू शकता. ते बघा, इथून कदाचित उतरण राहील माझ्या अंदाजे. का इथेच मागे आपला समृद्धी महामार्ग आहे जो आताच्या घडीला जिथनं वाहतूक सुरू होते. खास आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. इथून बीजीआर आणि बीजीआर समोरचे काम सुरू आहेत, वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक साईधारा interchange. तिथनं साईधारा interchange जेव्हा आपण येऊ त्यावेळेस इथे आल्यावर इथून तुम्ही पाहू शकता भिंत बांधलेली आहे एक. इथे भिंत बांधलेली म्हणजे हा इथनं दोन रस्ते येणार आल्यावर, एक जो आहे तो दिल्ली मुंबई एक्सप्रेसच्या हिशोबाने दिल्लीला जाणारा जाण्यासाठी आणि एक जो आहे तो आपल्या समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी. असे म्हणजे रस्ता एकच येणार पण त्याला इथे दोन वळण दिले जातील. आज आपल्यासाठी आपले मराठी सतत नवीन नवीन अपडेट समृद्धी महामार्गाचे, दिल्ली मुंबई एक्सप्रेसचे आणि इतरही रस्त्यांचे पाहू शकता. सर्व वेअरहाऊस तोडून झालेले आहेत, जेसीबी लावून कामे सुरू आहेत. तिथे मोठी भिंत उभारली जाईल. एक छोटीशी अपडेट saidhara interchange चा जो मुख्य वळण आहे त्या संदर्भातली.